Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. Pune Solapur railway महामार्गाजवळ इंदापूर तालुक्यातील डिकसळ येथे मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता आहे. डिकसळ तालुका इंदापूर येथे भिगवण तालुका इंदापूर येथून खेड तालुका कर्जत येथे जात असलेली महावितरण मंडळाची मेन लाईन जात असून येथील शेतकरी अजित नामदेव गावडे यांच्या शेतातून मेन लाईन रेल्वे क्रॉसिंग केली आहे. लाईनवर स्पार्किंग होऊन मोठा आवाज, ठिणग्या आणि जाळ निघत आहे. येथून वीस ते पंचवीस फुटावरूनच पुणे सोलापूर रेल्वे महामार्ग जात असल्यानं मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याबाबत येथील शेतकरी अजित गावडे यांनी सातत्यानं महावितरण मंडळाच्या कर्जत शाखेत लेखी आणि तोंडी तक्रार करून सुद्धा त्यांच्या तक्रारीची दखल घेतली जात नाही. त्यामुळे भविष्यात कोणतीही दुर्घटना घडल्यावर त्याची संपूर्ण जबाबदारी महावितरण मंडळावर राहील असं त्यांनी सांगितलंय. याबाबत त्यांनी लाईनमॅन यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सदर तक्रारीची घटना पाहणी केली असून वरिष्ठांकडे अहवाल पाठवले असल्याचं सांगितलंय. राशीन शाखा प्रमुख देकाटे यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधला असता त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही.
असतो पिकं ब- आणि त्याचं नुकसान हो होण्याची शक दाट शक्यता आहे. आमच्या मुलांनी बऱ्याच ह्याला वायरमनला ऑफिसशी क संपर्क साधून हे केलं आहे त्यांनी.
रेल्वे
रेल्वे पण आणि जवळनं रस्ता एक आहे, तिथून जनावरं ही येत्यात जात्यात माणसं, रहदारीचा रस्ता आहे. आणि शिवाय रेल्वेसुद्धा पाच पाच सात दहा फुटावरच आहे रेल्वे.
कोणते? पुणे सोलापूर रेल्वे.
पुणे सोलापूर बंगलोरकडे जाणारी रे रेल्वे.
हां, त्या रेल्वेला बी काही धोका होऊ शकतो.
हो, काय काय सांगता येतं आहे त्याचं?
हां,
काय शक्यता नाकारता येणार नाही ते.
अंतर थोडंच आहे.
हां, थोड्याच अंतरावर विद्युत चुंबकाने एखाद्या वेळेस अपघात होण्याची बी शक्यता टाळता येणार नाही.
तर आपण पाहिलं तर पुणे सोलापूर रेल्वे महामार्ग इथून जातो आहे आणि जवळजवळ दहा पंधरा फुटावरच हा रेल्वे मार्ग असल्यामुळं रेल्वेलासुद्धा.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड, इंदापूर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.